हॅलो डिअर स्टुडंट्स, तर सर्वांनी APEX TUTORIALS Islampur हे ॲप्लिकेशन मोबाईलवरून डाउनलोड केलं असेल. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर सगळ्यात पहिली विंडो तुम्हाला ही दिसते, ज्याच्यामध्ये तुम्ही यूज अनादर मेथड या ठिकाणी जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर सगळ्यात पहिल्यांदा इन्सर्ट करा. मोबाईल नंबर इन्सर्ट केल्यानंतर तुम्हाला OTP येईल आणि तो OTP तुम्ही जर या ठिकाणी पेस्ट केला तर ते व्हेरिफिकेशन होईल आणि त्याच्या पुढची तुम्हाला अशी विंडो दिसेल. या विंडोमध्ये तुम्ही तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. मी एक्झाम्पलसाठी माझं पूर्ण नाव या ठिकाणी लिहितो, तुम्हीसुद्धा तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी मेन्शन करा. हे नाव मेन्शन केल्यानंतर तुम्ही let's get started याच्यावरती क्लिक करायचं आहे. Want to sign in as a parent याच्यावरती कुणीही क्लिक करू नका, काही विद्यार्थ्यांच्याकडून चुकून हे झालेलं आहे. तर आपल्याला पॅरेंट्स लॉग इन न करता स्टुडंट लॉग इन करायचं आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं नाव इथं पुट करा आणि त्याच्यानंतर डायरेक्ट let's get स्टार्टेडवरती क्लिक करा. नोटिफिकेशन्स वगैरे येतील ते अलाव करा. यानंतर तुम्हाला जे APEX TUTORIALS इस्लामपूरचं होम पेज आहे ते असं दिसेल. म्हणजे याच्यामध्ये आपल्याकडे एक प्रवेश खुला असं एक पॉम्पलेट समोर दिसतंय, त्याच्यानंतर 11th admissions open हे एक पॉम्पलेट दिसतंय, इथं फाउंडेशनचं एक पॉम्पलेट दिसतंय. सो हे जर तुमच्या होम स्क्रीनला दिसत असेल ॲप्लिकेशनच्या तर तुम्ही केलेली प्रोसेस बरोबर आहे असं कन्सिडर होईल. या ठिकाणी सगळ्यात खाली जर तुम्ही बघितलं तर होम, बॅचेस, चार्ट्स आणि प्रोफाईल असे चार ऑप्शन्स आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बॅचेसवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही ज्या बॅचमध्ये ॲड असाल ती बॅच इथं दिसते. सध्या तुम्ही कुठल्याही बॅचमध्ये ॲड नाही आहात, तुम्ही जस्ट आत्ता रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर तुम्हाला तुमच्या पर्टिक्युलर बॅचला ॲड केलं जाईल आणि तुमची ती बॅच तुम्हाला इथं शो होईल. तर तुम्हाला बॅचमध्ये ॲड केल्यानंतर बॅचेसमध्ये तुम्हाला जायचं आहे. बॅचेसमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्ही ज्या बॅचला ॲड आहात ती बॅच तुम्हाला या ठिकाणी दिसते. मी एक्झाम्पलसाठी XI JEE 2023-24 म्हणजे ही 11वीची JEEची बॅच आहे, अशी तुमची पर्टिक्युलर बॅच या ठिकाणी दिसेल. तुम्हाला टेस्ट अटेम्प्ट करण्यासाठी या बॅचवरती क्लिक करायचं आहे. बॅचवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती ओव्हरव्ह्यू, अटेंडन्स, असाइनमेंट, अनाऊन्समेंट असे ऑप्शन दिसत आहेत. त्याच्यामध्ये टेस्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. टेस्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जी टेस्ट अटेम्प्ट केलेली आहे ती दिसते. मग त्याच्यामध्ये टायमिंग असेल, डेट असेल आणि त्या टेस्टचं नाव असेल. आता एक्झाम्पलसाठी हे 12वी PCM CETची टेस्ट मी असाइन केलेली आहे. तर या टेस्टवरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे, पण त्यासाठी ही टेस्ट ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तर ती 7:29ला ॲक्टिव्ह होईल. आपण पुन्हा एकदा रिफ्रेश करून बघूया.
पुन्हा एकदा बॅचेसमध्ये मी जातो, त्याच्यानंतर टेस्टवरती क्लिक करतो. तर इथं अटेम्प्ट ऑप्शन आलेला आहे. जर हा अटेम्प्ट ऑप्शन तुम्हाला लगेच नाही दिसला तर घाबरू नका, तुम्ही पुन्हा बॅक जा, ॲपमधून बाहेर पडा, पुन्हा ॲप ओपन करा, पुन्हा त्या बॅचमध्ये या आणि पुन्हा टेस्टवरती क्लिक करा, तुम्हाला अटेम्प्ट हा ऑप्शन दिसेल. या सिस्टीमचा एक असा मला जर क्लिअर होत नसेल तर तुम्ही रिफ्रेश करत राहा हे ॲप्लिकेशन. सो मी पुन्हा एकदा ॲप्लिकेशन रिफ्रेश केलं आणि पुन्हा एकदा मी टेस्टमध्ये आलो तर मला इथं आता अटेम्प्ट असा ऑप्शन दिसतोय. ही एक एक्झाम्पलसाठी टेस्ट आहे 30 ऑक्टोबरची. तर या अटेम्प्टवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. अटेम्प्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जनरल इन्स्ट्रक्शन्स दिसतील, यामध्ये तुम्ही नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथं सेक्शन्स दिसतील, फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स. यामध्ये सब्जेक्टचे क्वेश्चन्स, सब्जेक्टचे मार्क्स हे सगळं दिसतंय. इथे एक टिक मार्क आहे, I have read and understood the instruction, त्याच्यावरती क्लिक करा आणि अटेम्प्ट टेस्ट याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची टेस्ट सुरू होईल. हा सगळ्यात पहिला क्वेश्चन आहे फिजिक्स सेक्शनमधला. फिजिक्स सेक्शनमध्ये टोटल 50 क्वेश्चन्स असतील. तुम्हाला बाकीचे 50 क्वेश्चन जर बघायचे असतील तर वरती इथं 3 लाईन्सवरती क्लिक करा, तुम्हाला हे 50 क्वेश्चन्स या ठिकाणी बघायला मिळतील. तुम्ही ज्या क्वेश्चनवरती क्लिक कराल तो क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. पुन्हा 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा राहिलेले 50 क्वेश्चन्समधले कुठलेही क्वेश्चन्स तुम्हाला या ठिकाणी चेक करता येतील. यानंतर दुसरा सेक्शन आहे केमिस्ट्री. केमिस्ट्री सिमिलर, पुन्हा 50 क्वेश्चन तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील. तुम्हाला जो पाहिजे तो क्वेश्चन अटेम्प्ट करायचा आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं, म्हणजे पुढच्या क्वेश्चनला तुम्हाला जाता येईल. पुन्हा तुम्हाला सगळे 50 क्वेश्चन्स बघायचे असतील तर पुन्हा इथं क्लिक करा, तुम्हाला हे सगळे 50 क्वेश्चन्स या ठिकाणी दिसतील. त्यामधला कुठलाही क्वेश्चन सिलेक्ट करा आणि तो क्वेश्चन अटेम्प्ट करा. केमिस्ट्री झाल्यानंतर इथं मॅथमॅटिक्स सेक्शन आहे, तर मॅथमॅटिक्स सेक्शन तुम्ही पुन्हा अशा पद्धतीनं सॉल्व्ह करू शकता. मॅथ्समधले पुन्हा सगळे क्वेश्चन्स बघायचे असतील तर वरती क्लिक करा, तुम्हाला इथं पुन्हा सगळे 50 क्वेश्चन दिसतील. डायरेक्ट 50वा सोडवायचा असेल तर 50वावरती क्लिक करा, तुम्हाला हा 50वा क्वेश्चन इथं बघायला मिळेल. जर तुम्हाला टेस्ट सबमिट करायची असेल तर तुम्ही सबमिट टेस्टवरती क्लिक करा, अदरवाईज जो रिमेनिंग टाईम आहे त्या टाईममध्ये तुमची टेस्ट ही ऑटोमॅटिक सबमिट होणार आहे. टेस्ट सुरू असताना सगळी नोटिफिकेशन्स तुम्ही ऑफ करायचे आहेत, मोबाईल DND मोडवरती तुम्ही ठेवायचा आहे आणि कुठल्याही प्रकारे दुसरी स्क्रीन मोबाईलवरती तुम्ही ओपन करायची नाही, अन्यथा तुमची टेस्ट सबमिट होऊ शकते. त्यातूनही तुम्ही जर काही चुकीचा त्यामध्ये जर करण्याचा प्रयत्न केला तर डेफिनेटली तुमच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. त्यामुळं टेस्ट जी आहे तुम्ही व्यवस्थित सोडवायची आहे, प्रामाणिकपणे सोडवायची आहे आणि टेस्ट सोडून झाल्यानंतर तुम्हाला जर वेळेच्या आधी सबमिट करायची असेल तर तुम्ही सबमिट टेस्टवरती क्लिक करू शकता. सबमिट टेस्टवरती क्लिक केल्यानंतर तुमची टेस्ट ही सबमिट होईल आणि इन्स्टंट तुम्हाला टेस्टचा रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळेल. तर टेस्ट सबमिट झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे विंडो बघायला मिळेल. तर मला तरी सध्या 2 मार्क्स मिळालेले आहेत 200पैकी, पण तुम्हाला डेफिनेटली याच्यापेक्षा चांगली मार्क्स मिळतील. तर अशा पद्धतीनं तुम्ही टेस्ट अटेम्प्ट करायची आहे. काही शंका असल्यास तुम्ही डेफिनेटली मला संपर्क साधू शकता. Thank you so much.